आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच युजफुल टिप्स आणि काही खास ट्रिक्स पाहणार आहोत, ज्या टिप्स आणि ट्रिक्स प्रत्येक गृहिणीला रोजच्या कामात खूपच युजफुल ठरतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या पावसाळ्याचा सीझन आहे आणि पावसाळ्यामध्ये आपण खूप साऱ्या प्रमाणात कांदे स्टोअर करून ठेवतो, तर ते कांदे खराब होऊ नयेत यासाठी आपण अशी ट्रिक पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला जो कांद्याचा हा मुळाचा भाग असतो, ज्याला मुळं आलेली असतात, तो आपल्या कैचीच्या सहाय्याने अशा पद्धतीने त्याची जी मुळं आहेत ती कापून घ्यायची आहे. यामुळे जे कांदे आहेत ते लवकर खराब होणार नाही आणि ते बरेच दिवस ताजे राहतील. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने आपल्या सर्व रूट आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे कांदे स्टोअर करण्यासाठी ठेवायचे. आता भेंडीची भाजी बनवताना सर्वप्रथम भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने ही पुसून घ्यायची. भेंडी कधीही चिरताना किंवा कापताना अशी एक एक करून कापू नये. त्यासाठी पाच सहा भेंड्या अशा पद्धतीने एकत्र घेऊन त्या कापाव्या, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि आपले कामेही झटपट होतात. तर इथे आपण भेंडी कापून घेतलेली आहे. आता भेंडीचा चिकटपणा घालवण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत बेसन पीठ. एक चमचा बेसन पीठ आपण यामध्ये घातलेला आहे. तर यामुळे जो भेंडीचा चिकटपणा असतो तो निघून जातो. त्यानंतर आपण यामध्ये हळद आणि हिरव्या मिरच्यांची चटणी घातलेली आहे आणि आता भेंडी घालून आपण हे छान परतून घेणार आहोत. आता ही आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही बेसन टाकून एकदा भेंडीची भाजी नक्की ट्राय करून बघा, जर तुम्ही कधी केली नसेल तर. भेंडी खायलासुद्धा खूपच टेस्टी खमंग अशी लागते. तर आता भाजी छान मिक्स झालेली आहे. यामध्ये आपण एक काळे तीळ घालणार आहोत. हे काळ्या तिळाचं कूट आहे जे आम्ही भाजीमध्ये घालतो, यामुळे भाजी खूपच टेस्टी लागते. आता हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे आणि आपली ही भेंडीची भाजी छानपैकी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी ही भेंडी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही भेंडीची भाजी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. यापुढची ट्रिक आहे ती मसाले स्टोअर करण्यासाठी. जर आपल्याकडे खूप सारी हळद असेल आणि हळद आपल्याला खूप वर्षांसाठी, एक दोन वर्षांसाठी स्टोअर करून ठेवायची असेल तर आपण त्यासाठी काय करायचे ते आज पाहणार आहोत.
तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे आणि तेजपत्त्याचं एक पान आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. यामुळे हळद आहे ती लवकर खराब होत नाही, त्याला कीड वगैरे लागत नाही, म्हणजेच यामध्ये आळ्या होत नाही. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा डिटर्जंट घातलेला आहे, कपड्याचं पावडर घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये हे जे डिटर्जंट आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे चमच्याच्या सहाय्याने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याकडे ज्या चांदीच्या वस्तू असतात त्या थोड्या दिवसानंतर काळ्या होतात, तर त्या अगदी नव्यासारख्या चमकवण्यासाठी आपण ही ट्रिक वापरणार आहोत. तर त्या सोड्याच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद घातलेली आहे. त्या हळद टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे काही आपल्याकडे चांदीच्या वस्तू असतील त्या आपण यामध्ये टाकणार आहोत. तर इथे आपण गळ्यातील ज्या चैन आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत, त्या आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि पाच मिनिटासाठी आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण हे यामध्ये टाकलेले आहेत आणि आपण पाच मिनिटानंतर या काढून घेणार आहोत आणि आपल्याला ही घासायची सुद्धा गरज नाही, इतक्या या चकचकीत निघतात. तर आपण ह्या एका डिशमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर पाण्याने फक्त आपल्याला ही धुवून घ्यायची आहे आणि ते तुम्ही बघू शकता किती छान अशी चमकत आहे. जो काळपटपणा आहे तो पूर्ण नष्ट झालेला आहे आणि चैन आहे ती अगदी नव्यासारखी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते सुद्धा कळवायला विसरू नका. बऱ्याचदा आपल्याला कुठे फंक्शनला वगैरे जायचं असेल आणि आपल्याकडे अशा पद्धतीने एकाच कलरच्या जर टिकल्या असतील आणि आपल्याला जर मॅचिंग त्यावरती ड्रेसवरती किंवा साडीवरती जर टिकली हवी असेल तर ती कशी बनवायची आणि टिकली कशी लावायची मॅचिंगवाली ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हातावरती या दोन टिकल्या लावून घेतलेल्या आहेत. जर आपल्याला ही अशी रेडवाली टिकली नको असेल, मॅचिंग हवी असेल तर आपल्याकडे जो ड्रेस असेल त्या ड्रेसची आपल्याला मॅचिंग अशी नेल पॉलिश घ्यायची आहे आणि ती नेल पॉलिश आपल्याला या टिकलीवरती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि दोन मिनिटासाठी आपल्याला ही छान सुकवून घ्यायची आहे. छान सुकल्यानंतर आपण ही जी टिकली आहे ती कपाळावरती लावू शकतो. तरी तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपल्याकडे जी लिपस्टिक असते ती अशा पद्धतीने तुटते, ज्याचे दोन तुकडे होतात, तर आपण ती फेकून देतो. तर ती फेकून न देता आपण आज हे कसे चिपकवायचे तुटलेले तुकडे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्या मेणबत्तीवरती जो तुटलेला भाग असतो तो गरम करून घ्यायचा आहे. गरम झाल्यानंतर तो लिपस्टिकच्या एंडवरती आपल्याला स्टिक करून घ्यायचा आहे आणि जी लिपस्टिक आहे ती आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी चालू बंद करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जी लिपस्टिक तुटलेली होती ती इथे चिपकलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा लिपस्टिक छानपैकी चिपकवू शकता. नक्कीच ही सुद्धा ट्रिक तुम्हाला खूप युजफुल ठरेल. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली कोणती ट्रिक सर्वात जास्त आवडली ती सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.